राज्यातील कर्करोगग्रस्तांना दर्जेदार उपचार उपलब्ध व्हावेत यासाठी सर्वसमावेशक कर्करोग सेवा धोरण निश्चित करण्यात आले. यासाठी Maharashtra Cancer Care Research and Education Foundation, Mahacare Foundation company स्थापन करण्यास तसेच या माध्यमातून राज्यभरातील 18 रुग्णालयांतून कर्करोगाशी निगडीत विशेष उपचार उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यामुळे राज्यात कर्करोगाशी संबंधित डे केअर केंद्राच्या संख्येत मोठी वाढ होणार आहे. या धोरणानुसार कर्करोग रुग्णालयांची L1, L2 आणि L3 अशी त्रिस्तरीय रचना करण्यात आली आहे. या केंद्राच्या माध्यमातून रेडिओथेरपी, केमोथेरपी तसेच पदव्युत्तर व अतिविशेषोपचार शिक्षण, सर्व प्रकारच्या कर्करोगांचं निदान, शस्त्रक्रिया, भौतिकोपचार, मानसिक आधार व उपचार, संशोधन यासह पॅलेटिव्ह उपचार, औषध सुविधा यांची उपलब्धता तसेच जनजागृतीचे उपक्रम राबवले जाणार आहेत. महाकेअर फाउंडेशनला भागभांडवल म्हणून सुरुवातीला 100 कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत कर्करोग रुग्णालयांना मिळणाऱ्या शुल्कापैकी 20% शुल्क महाकेअर फाउंडेशनला देण्यास बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. महाकेअर फाउंडेशनच्या अध्यक्षपदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपाध्यक्षपदी दोनही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे राहतील. तर वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य मंत्री, आरोग्य मंत्री या दोन्ही खात्यांचे राज्यमंत्री, वित्त विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य, सार्वजनिक आरोग्य विभाग यांचे अतिरिक्त मुख्य सचिव, वैद्यकीय शिक्षण विभागाचे आयुक्त, आरोग्य सेवा संचालनालयाचे आयुक्त हे संचालक असतील. याशिवाय आरोग्य सेवा क्षेत्रातील तज्ज्ञ अशा व्यक्तींची मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती केली जाईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.